पण तिचं जर ड्रेसिंग स्टाईल चांगलं नसेल तर समाजात तिला थोडंसं लोक हसू शकतात किंवा नावं ठेवू शकतात. पण एखाद्या मुलीचं म्हणा किंवा मुलाचं, आपण जेव्हा इंटरव्ह्यूला जातो तेव्हा पहिलं काय बघितलं जातं तर त्यांचा ड्रेसिंग स्टाईल बघितलं जातं, की कसे ते येत आहेत, त्यांचं ॲपिअरन्स बघितला जातो. आणि तो ॲपिअरन्स आहे तो तुमच्या हातात आहे. जरी इंजिनियर असू दे, डॉक्टर असू दे, कोणी असू दे प्रोफेशनल, पण त्यांचे कपडे आपणच शिवणार आहोत. आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या जगामध्ये असं कुठलं प्रोफेशन आहे, कुठलं करिअर आहे की जे अमर आहे? कोणी सांगू शकतं का? नो. इतर प्रोफेशन्स आहेत त्याला कॉम्पिटिशन येतील, पण तुम्ही जे निवडलेलं प्रोफेशन आहे टेलरिंगचं, आयुष्यात माणूस जन्माला येईल, मरेपर्यंत वेगवेगळे कपडे शिवेल, मरेपर्यंत त्याला कपड्यांची गरज आहे. त्यामुळे सगळ्यात अमर जर प्रोफेशन कुठलं असेल तर तुमचं आहे. त्यामुळे तुम्ही I am proud of you की इथे सगळेजण ह्या प्रोफेशनमध्ये येण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल मला खूप आनंद वाटतोय. मी तुमच्या प्रोफेशनबद्दल आधी बोलते कारण मला बोलावंसं वाटतंय असं. तर पहिली गोष्ट म्हणजे ही जी मशीन आहे ना, मशीन ती तुम्ही म्हणजे इन्कम सोर्स म्हणून नका बघू, एक फॅमिली मेंबर म्हणून बघा त्या मशीनकडे. कारण त्या मशीनमुळे ह्या समाजामध्ये, या जगामध्ये तुमचं रेप्युटेशन वाढणार आहे. कसं तर जसं आपण जॉब करतो, खूप सारे टीचर्स होत आहेत, पण टीचर्सचं नाव काय वर्ल्ड वाईड शंभर टीचर्स होतील, हजार टीचर्स होतील, पण वर्ल्ड वाईड त्यांचं नाव जाणार नाही. पण एक चांगला टेलर म्हणून जर तुम्ही तुमच्या प्रोफेशनकडे बघितलं तर ऑल ओव्हर वर्ल्ड तुमचं नाव होऊ शकतं. कारण आता मीडिया खूप फेमस झालेला आहे. तुमची एक इन्स्टावरची रील जर हजार लोकांनी लाईक केली तर त्यामध्ये पण त्या प्रोफेशनमध्ये तुम्ही इन्कम सोर्स सुरू श- करू शकता आणि तुम्हाला ऑर्डर्स येऊ शकतात. तर ह्या आपल्या हातात.